केंद्र आणि राज्य सरकारची वाटचाल हिटलर नाझी विचारधारेसारखी असून हो ते मुलांच्या भवितव्याशी खेळत असल्याचा गंभीर आरोप काँग्रेसचे हळदोण्याचे आमदार ॲडव्होकेट कार्लोस परेरा यांनी केला शिक्षण खात्याच्या वतीनं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांचं करिअर मार्गदर्शन हा कार्यक्रम सर्व शाळांमध्ये अनिवार्य केला असून त्यांच्या अंमलबजावणीसाठी स्वयंपूर्ण मित्रांचा वापर केला जात असल्यानं आमदार परेरा संतापले असून करिअर मार्गदर्शनाचा मुलांना कितपत फायदा होईल याविषयी त्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं आहे आम्ही भरपूर वस्तू आयकतात की लॅगसी वायप आऊट जवळ की ते ओल्ड आशिले ते काढपचे म्हणून आम्ही पळयतात डे टू डे ते नाच जी जर्मनी जाताले ते ते लेगसी हिंगा सा, साफ जायना इंगा वायप आऊट ज्या ते मला कोण ना हिटलरचा इतलो मोग असा म्हूण दाखयता फकत केंद्र सरकाराचे न्ही पयले आज गोयचे सरकार दाखय कितकोण दाखवता तुमक याद आसतले हिटलरा टायमार हिटलर रेडिओ टॉक दितालो रेडिओ टॉक आसतना तो वॉर्डन म्हणून ल धाडटालो घरा घरा बाहेर ते इन्स्पेक्ट कोताले कोण रेडिओ ऑन दौरला आणि रेडिओ ऑन दौर ना आणि तू रेडिओ ऑन केलो जाल्यार तुका तुक पडटा पडटाली आज आम्ही ऐकला की डायरेक्टर ऑफ एजुकेशन त्याने मेसेज गायल्या इस्कलात सांगपा चीफ मिनिस्टर एक भाषण देतो म्हणून एक टॉक दिलो ते टॉक कोणापासत केसले फायदे भरगे जातले ते हा निणां पण थं कलसरी म्हला स्कूल टायमा आणि आणि दुसरे सांगला स्वयंपूर्ण मित्र येतले म्हणून थिंग पळोप्रमाणे आणि चेक ते तुम तुम्ही कोतात आता कोना झाले ते डायरेक्शन फॉलो करतात म्हणून हे समके हिटलरचे झाले तो वॉर्डनान धाडटालो हिंगा स्वयंपूर्ण पूर्ण धडात धाडटात आणि आणि सांगला स्ट्रिक्ट एक्शन घेतले तुम्ही करनात जाल्यार ओ टायम आसा तो भुरग्यांचो शिकपाचो तो टायम वेस्ट न्ही दोन वरांचो प्रोग्राम म्हणून सांगला आणि साडेदांक स्टार्ट आणि बारांक कित काबार प्रोग्राम आणि एक कितें एड्युकेशन भुरग्यांक येत ज्या बरे समजाय सोमजाईकोण येत जाल्यार ये म्हाका प्रॉब्लेम ना मूण एक जनरल डिस्कशन ऑन एड्युकेशन आणि किती एशन केलें जाल्यार भुरग्यांक कसला फायदो नसतो तुम्ही पळयात आता एनईपी येतात एनईपीचे पासून किलो टेन्शन असं भूग्यांक लोकांवय बापू इस्क टिचरांक इंस्टिट्युशना हे जे उपचारे हे जे डिबेट करपाचो एक वन वे स्पीच मोनोलॉग मॉनॉलॉग तेका मोनोलॉग केन्ना केन डायलॉग बेस्ट हुई डेमोक्रेसीन डायलॉग बेस्ट आणि डायलॉग कोनात ते मॉनॉलॉगच कोतात ते एक वन वे स्पीच तोच दितलो आणि तू आयकतले म्हणजे ब्रेन वॉशिंग करू सोतात आता पळयात तुम्ही द न्यू एनई पी ते परमाने प्रमाणे लोकां आता ट्युशन ओसप पडतले किती तुम्ही म्हणतात स्टँडर्ड्स ऑन बोर्ड एग्जाम जातलो भुरग्यांक आता कोचींग क्लासीज घालू पडटले आणि एक एन ई पी म्हणता ते कोचींग क्लास बंद करू पडटले बंद काय ना ते आणि आणि कोचींग क्लासीस येतले आणि गोय येवपा लागले कितले कोचींग क्लासीस म्हाका दिसता आम्ही फोकस करपाचे भग्यांचे शिक्षण भुरग्यांक कितको बरे आमी डायलॉग केल्यार डिपार्टमेंटान सरकारान सध्या सगळ्यांक बरं जातले भुरग्यांक न्ही इस्कलांक आणि आमगे एडुकेशनल लेवल वयर काढू जाता आमचे आणि आणि सरकारांनी